काय कोणती राज्य खेळात रे ते मायणी
आता मी काय करू? आवाज बंद. मित्रा, काय मी तुला हराम दिसतो का?
हो. मग मी सुद्धा नाही का?
तुझं नाव काय?
मला नाव नाही का?
काय काय वारी मित्र नाड्या.
नाही या नाही या काय रे माझ्या बायकोचा पोर आहे हो.
हा, मी तुझ्या बायकोचा पोरगा आहे, तू माझा
नाही, माझं नाव सुद्धा मध्ये.
मित्रा.
हो
नेहमी प्रमाण सोळा हजार एकशे आठ गवळणी. काय बोंबा.
बरोबर आहे.
नेहमी प्रमाण सोळा हजार एकशे आठ गवळणी गोकुळ समाज घेऊन मथुरेच्या बाजारी जातात.
हा काका चला
आज त्या आडमार्गात जात आहे. मी कालच्या दिवशी गेला, त्यांनी माझा अपमान केला.
आपण
अपमानापेक्षा मरणं बरं वाटतं.
मरण मग बरोबर आहे. तुमचा आपण आहे, माझा आपण.
बरोबर
कोणी शिवगाड केली, तुम्हाला केली, मला केली.
बरोबर.
कोणी जोडा फेकून मारला, तुला मारला, मला नाही मारला.
तुला खायचं काम कर
तो जोडा कसा ना बी बरे रास.
मित्रा.
हो चला.
खुजाना जाणार, कोणची छेड करणार, साड्या फाडणार, चोळ्या फाडणार आणि कलमाच्या झाडात होता लावणार.
दादा लावणार.
चालतो माझ्या बरोबर ये.
चला दादा दादा.
वा वा वा, याला म्हणा कुंजवन.
हो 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 कुंजवन.
काय कुंजवनाची शोभा.
काय काय आजचे कुंजवन आहे, याला म्हणावे कुंजवन.
वा वा, काय कुंजवनाची शोभा.
बाबा
जसं इंद्र भवनम.
त्याचं काय उंद्र भवनम, इंद्र भवनम.
आ कलमाचं झाड,
हा काय
कलमाचं झाड.
लोकांना दिवसा चाललं जाऊ राहिला का? अरे लोकांना पाईप आहे पाईप, या पाईप आहे पाईप.
कोणला मी म्हणतो कलमा झाड आहे, कलमा झाड.
मी म्हणतो पाईप आहे. अरे बापरे, कोण मार खाईल भाऊ.
मित्रा, कलमाच्या झाडाला किती छान फुलं लागलेले.
हो हा आपण त्या टायमाला घरून निघाले ना, तुमच्या आईने सांगितलं कुंजवनात जात आहे, कडंबाच्या झाडांना फुलं येतात, ते तोडून आणायचे म्हणे.
ज्यावेळेस आई काय सांगायची? हा मित्रा, ते फुलं तोड तू.
हो तोडी दे. नाही मला हसनी पुराव, तू तोडी दे.
नाही, तू तोड, तू तोड.
तोडलं जाताच वाकल्या पैसे जाते.
ह्या झाडावर तू चढ, ह्या झाडावर मी चढतो.
मित्रा मी लहानसा मोठा झालो पण मला झाडावर चढता येत नाही.
ओ तुला चढता येते?
नाही
अरे वेळा मला चढता येत का बा?
तुला चढता येतो. तुम्ही माई बकऱ्या चारायला जायला होती.
माझे बकरे चालायला पाहिजे
आजपासून मात्र रानात जाऊ द्यायचं नाही.
नाही का?
नाही बिगर दातलं लाड गेले
बापरे, आणि ते माणूस काय करस नाही.
ते माणूस चावत नाही, नुसतं जबाडा मारत घुसडी घुसडी मारत.
चोप आली आली आली,
आली. अरे बाप आली आली संडा गौरा या या वा वा.
गवळण आली. वा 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 मित्रा,
हो पुढं पुढं हो.
मित्रा,
इथं
हीच ती,
ही
हीच ती.
हा ही ही चालते रातभर.
हीच ती नावाची चंद्रावळ साऱ्या गोकुळात लावली निकड, गडी गोपाळाची केली पळा पळ, तिलाच म्हणतात चंद्रावळ.
चंद्रावणा थोडं पळा पळा. हा हो
मित्रा, तीन तालाच्या माडीवरती सुंदर एक दिसली, तीन तालाच्या माडीवरती सुंदर एक दिसली.
ती चली चली
तिचे केस मोकळे आरसा धरून
जीवा मारीत बसली,
मुखने हाडत बसली.
मुख्य न्यायालयात बसली.
सारी अंजरी चोळी जंजरी धंदा तिच्या कसली, सारी अंजरी चोळी जंजरी धंदा तिच्या कसली.
चली चली
अशीच रंभा पुतळी माझ्या
गोंधळीत घुसली.
मित्रा.
हो बस बस.
हे बोल, काय त्या दिवशी कशी बोलत होती,
काली कालचीच बोलत होती.
आज काय झालंय तुला?
आज बोल ना, तुझी मायणी करती पडा
अरे बोल ना.
बोल ना, कांदी कधी ठुस फुस ठुस फुस. नाही.
बोल.
बेशरम.
बेशरम. काय समजली स्वतःला?
काय समजतंय?
मारू मारू.
मारू मारू बेकार.
ए, अशी बोलत नाही तू. प्रेमाने बोलू, प्रेमाने.
प्रेम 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 प्रेम.
ए राधे,
हे राधे
राधा, माझ्या जवळ ये, मला एक पप्पी दे.
राधा माझ्या जवळ ये. शिलगावला पप्पी नको भाऊ, पप्पी नको,
पप्पी नाही,
पप्पी नको,
पप्पी नाही, पप्पी नको राधा, फक्त तुझ्या होटाला होट लावू दे.
पप्पी नको. जप माराले होटाने म्हणतो पप्पी येतात.
हा,
हा होटाला होट लाव.
काय असं काय आहे ते मध्ये घालले मला काय तेच दिसायला लाईन.
मारू मारू लाग. होय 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 तो विषय
कोणाला बोलतो मी?
तू कोणाला बोलतो?
हिला.
तिला.
कोणाला? जाऊन तिला सांग,
हा
ते आले म्हणा मालक. त्या बाजाची मुख्यमंत्री शिशु कुमार खर्च करतो, कुमार खर्च करतो, एका रुपये करतो, दावकार करतो, गावाच्या बाहेर.
अरे का तुला बापली ठीक आहे अभिनय एक हा
अभिनय ऍक्टिव्ह. जाऊ तिला सांग, मला माझा मालक आहे. त्या बाजाचा मुख्यमंत्री शिशु माल खर्च करतो. गेला, आला, काय सांगितलं?
हा हा ते करणी गोदडी बाई.
अरे बाई, जाऊ दे. बाई, जाऊ दे.
ये, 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 ये. ये, कबड्डी कबड्डी ये.
बाई बाई
हा
बाई काय केलं त्याने? काय का
नका तेवढं का मला दणक्या भरत असतो बाहेर, दणक्या भरत देख डायरेक्टली.
बाई काय केलं त्याने? काय
नाही रे दादू, काय म्हणतो सांगू का?
हा
या शांतपणात का मग आपली मजा येत नाही, त्यातली मजा वाटत नाही ना थोडा.
तुमच्या खांद्यावर त्याने हात ठेवला.
कार रे कार रे.
बेशरम, अकलेचा मारलेला, लाज वाटते का? परक्याची स्त्री, तिच्या संगतीने बोलावं कसं, चालावं कसं?
काय भारी हा.
आला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवतो.
बाईने आता आराम पडी राहिला.
बाई मी तसं आहे का?
हा बा हा.
मारू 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 एक बारी
होय, तू मार नको रे.
बेशरम. अरे तिच्या सासऱ्याने पाहिलं असतं, तिच्या सासूने पाहिलं असतं, तिच्या नवऱ्याने पाहिलं असतं, तिच्या नवऱ्याने पाहिलं असतं.
तोंडाकडे तोंड करा
हा किती खेळ झाला असता तो. हा? आणि तो आला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवतो.
चालतं चालतं रातभर तुला कोणी लावणार होती चालतं.
लाज वाटायला पाहिजे,
आता होय
तो ठीक आहे, पक्का नाही.
शरम वाटायला पाहिजे.
असा पिस्काय पास्काय नको.
लाज समजतो स्वतःला.
पप्पा शिकले नाही ना परा पडणार ते
आला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावरती.
बाई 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 होय, कोणा पत्र पडणार बाई. आम्ही तसे मानतो नाही, आम्ही दोघं पुण्यातली. नाही नाही, हा माझा मित्र आहे बाई, एवढा साधा पोरगा आहे ना, बशी बशी आगस. बाई मी एवढा साधा आहे ना, बाबा पैसे बेकार आहे.
नाही द्या
मला राग येत नाही बाई, नाही. ठेवा डोक्यावर हात. काही राग, काही संताप, आणि तुम्हाला एवढा राग येतो काय?
ना. एकर लाईट मुळे एकर लाईट एकर लाईट उभं राहते कपाट नाही चालू आहे.
आपण तसे माणसं आहे का?
काही मार खाऊ ना त्याने.
मी तसं होऊ देऊ नाही.
एक लाईट पण पंख्या मेन
नाही ठेव बाई,
चांगले माणसं आहे.
म्हणजे खाऊ एक चालू आहे, वायर बसला एक चालू आहे, एक चालू आहे.
ठेव छातीवर हात. छाती काय कडकड काय कडक बाई, दाबारात नको काही नाही हो बाई.
ए या चिप्पट लाईट चालू आहे रे, चिप्पट म्हणतो काय रंगीत
काही राग, काही संताप, ठेव बाई पोटावर हात.
ना पोट नको कसा रे.
पोट काय गडबड? होय मग मी एकटा शिराय. अरे मी एकटा शिराय.
हो तुम्हाला कसला समजेल समजेल की
हा बाई बाई थांबा, पुढे काय होतं?
नका तेवढं करा होता मग माहिती. अहो इकडं नका तेवढं करा होता ना दिलीप.
बाई आम्ही तशी माणसं नाही बाई, आम्ही तशी आम्ही फार गरीब आहे.
गरीब आहे, गरीब आहे.
दाखवा तुमचा हात.
हो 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 नाही
हा काय रे भाऊ, आपण तसे माणसं आहे का?
तेव्हा नंदी राहत
बाई, नाही बाई.
बाई सोडा हे मश- मजाक मस्करी.
नाही नाही.
तुम्ही असं करा, काय माल आहे आपला तो?
हा. माझ्याकडे दूध आहे.
दुधाचा भाव?
हो, दुधाचा भाव ऐंशी रुपये लिटर.
ऐंशी रुपये लिटर.
हा.
बाई, तुम्ही माल मोजा. तुम्ही काय करता, हा गोकुळचा माल मथुरीत घेऊन जातात. मथुरीचा राजा कोण? तो हा माल खाली करण्याचा सैनिक वडकर होणार, कोणत्या टायमाला संगतीने युद्ध करणार.
वर मारा म्हणजे कोणी ऐकी नाही बरं.
म्हणून म्हणतो गोकुळचा माल हा गोकुळचा राहिला पाहिजे. आम्ही तुला योग्य बक्षीस देऊ, भाव देऊ, फक्त तुमचा माल इथंच ठेवा.
पण त्याला फटासा बहुत एकदम दिख ना. फटाशाले.
चालेल चालेल.
असं ना, चला.
लावा.